10 जानेवारीचा दिवस निर्णायक आहे. अख्खा महाराष्ट्र या दिवसाची वाट बघतोय. अर्थात आज शिंदे किंवा ठाकरे यांचे आमदार अपात्र होऊ शकतात. याचा निकाल बुधवारी 4 वाजल्यानंतर लागण्याची शक्यता आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर सप्टेंबरपासून शिवसेनेच्या दोन्ही गटांनी दाखल केलेल्या याचिकांवर सुनावणी सुरू होती. 20 डिसेंबर 2023 रोजी ही सुनावणी संपली. 31 डिसेंबर रोजी राहुल नार्वेकर यांना निकाल देण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. मात्र नार्वेकर यांनी हा वेळ वाढवून मागितला आणि 10 जानेवारीची वेळ घेतली. आता 10 जानेवारीला निकाल जाहीर होणार आहे. मात्र कोणीही अपात्र झालं तरी देखील दोन्ही गटांचे प्लॅन बी ठरल्याचं सांगण्यात येत आहे. अर्थात ठाकरे गट आणि शिंदे गटाचा प्लॅन बी तयार आहे. ते प्लॅन कोणते आहेत, निकालाच्या शक्यता काय आहेत, हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. या निकालाच्या ज्या शक्यता आहेत आणि त्यानुसार त्यांचे पर्याय काय आहेत ते देखील पाहूयात. पहिली शक्यता म्हणजे ठाकरे अपात्र झाल्यास त्यांच्याकडे काय पर्याय आहेत. अर्थात निकालाआधी नार्वेकरांनी शिंदेंच्या घेतलेल्या भेटीवर ठाकरे गटाकडून आक्षेप नोंदवण्यात आलाय. याबद्दल पत्रकार परिषदेत बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की 2 वेळा झालेली ही भेट म्हणजे लोकशाहीची हत्या. आम्ही सर्वोच्च न्यायालयात हे निदर्शनास आणून दिले. आम्ही कालच या संदर्भात प्रतिज्ञापत्र दाखल केले, परंतु जनतेच्या न्यायालयातही ही लक्षात आणून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. उद्या वेडावाकडा निकाल आला तर, या शब्दात उद्धव ठाकरे यांनी भाष्य केले. शिवाय जर निकाल ठाकरेंच्या विरोधात लागला तर ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात दाद मागून न्यायालयात जाण्याचा प्लॅन बी आधीच तयार ठेवलाय. दुसरी शक्यता काय आहे, तर समजा नार्वेकरांनी शिंदे गटाच्या विरोधात निकाल दिला तर सगळे आमदार अपात्र होतील, त्यामध्ये शिंदेंचं देखील नाव आहे आणि जर शिंदे अपात्र झाले तर सरकार कोसळेल असं देखील म्हणलं जाते. पण ज्या आमदारांना मंत्रिपद मिळाले ते देखील हातातून निसटून जाईल. कायद्यानुसार विधिमंडळाचं सदस्यत्व म्हणजे आमदार म्हणून अपात्र ठरल्यास त्यांना मंत्रिपदावर राहता येत नाही. परंतु अध्यक्षांच्या निकालाला उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात आव्हान देता येऊ शकतं. त्यामुळे न्यायालयाने अपात्रतेच्या निर्णयाला स्थगिती दिल्यास मंत्रिपदावर राहता येऊ शकतं. मुख्यमंत्री पदावरील आमदार अपात्र ठरल्यास सत्ताधारी पक्ष नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी देखील करू शकतो असंही सांगण्यात येते. मात्र यासाठीचा शिंदे गटाचा प्लॅन बी देखील तयार आहे. अर्थात शिंदेंचं मुख्यमंत्रीपद जाणार नाही याबद्दलच बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की एकनाथ शिंदे डिस्क्वालिफाय होतच नाहीत, ते झाले तरी देखील विधान परिषदेवर येऊ शकतात, पण आम्ही कायद्यानं सर्व काही केले, आम्हाला कोणतीही भीती नाही. उद्धव ठाकरे हे उर्वरित पक्ष वाचवण्यासाठी ते लोकांना आशा दाखवतात, हे सरकार पूर्ण वेळ चालणार आहे, बी प्लॅनची गरज नाही, एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री राहतील असं एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीस म्हणाले होते.
शिवसेना शिंदे गट आमदार अपात्र ठरल्यास त्यांना सुद्धा सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा पर्याय असेल. याशिवाय शिंदे अपात्र ठरल्यास सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाकडे शिवसेना शिंदे गट पुढील राजकीय वाटचालीसाठी अवलंबून असेल. तिसरी शक्यता अशी देखील आहे की दोन्ही पक्ष अपात्र ठरणार नाहीत. अध्यक्ष यावेळी असं सांगतील की सुनील प्रभू यांनी जाहीर केलेला जो व्हीप होता तो अमान्य केली म्हणजे पक्षफूट नाही तर केवळ नेतृत्व बदल आहे आणि या कारणामुळे दोन्ही पक्ष अपात्र असणार नाहीत. त्यामुळे पुन्हा दोन्ही गट म्हणजे शिंदे गट आणि ठाकरे गट आपणच खरी शिवसेना आहोत असा दावा करत सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतात. शिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणूक आयोगानं पक्षचिन्ह आणि पक्षनाव शिंदे गटाकडे सोपवले आणि त्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात ठाकरे गटानं धाव घेतली आहे. त्या निकालाकडेही सगळ्यांचं लक्ष लागून असणार आहे. दरम्यान त्यामुळं 10 जानेवारीला अध्यक्ष काय निकाल देतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदे अपात्र ठरतील की ठाकरे अपात्र ठरतील? आणि शिंदे अपात्र ठरल्यास पुढचा मुख्यमंत्री कोण असेल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.